भरदिवसा मायक्रो फायनान्स मॅनेजरला अडवून लुटले. वळण रस्त्यावर तिघांचा हैदोस. 1,22,000ची रोकड आणि टॅब हिसकावून आरोपी फरार. रवींद्र वळवी, मोलगी. नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी पोलीस स्टेशन हद्दीत एका मायक्रो फायनान्स कंपनीच्या व्यवस्थापकास भरदिवसा अडवून जबरदस्तीने लुटल्याची खळबळजनक घटना 19 नोव्हेंबर 2025 रोजी घडली आहे. क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड कंपनीचे केंद्र व्यवस्थापक आकाश सुरेश जलोदकर यांच्याकडील 1,12,820 रुपयाची रोख रक्कम आणि सॅमसंग कंपनीचा टॅब अशा एकूण 1,22,820 रुपये किंमतीचा ऐवज तीन अज्ञात आरोपींनी हिसकावून नेला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून मोलगी पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 3(5) नुसार गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आकाश जलोदकर हे Akkalkuwa शाखेचे व्यवस्थापक असून ते कंपनीच्या कर्जवसुलीची मोठी रोख रक्कम आणि दस्तऐवज असलेला काळ्या रंगाचा टॅब घेऊन आपल्या बजाज प्लॅटिना मोटारसायकल क्रमांक MP 68 ZA 0811 जमाना येथून Akkalkuwa येथे जात होते. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 2 वाजताच्या सुमारास ते उर्मिलामाळ गावाजवळच्या चढाव वळण रस्त्यावर आले असता हा अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. माहितीनुसार तीन अज्ञात इसमांनी संगनमत करून फिर्यादीला अचानक अडवले. या आरोपींनी नंबर प्लेट नसलेल्या यमाहा कंपनीच्या FZ 5 मोटारसायकलचा वापर केला होता. तिन्ही आरोपींनी फिर्यादीला धमकावून त्यांच्या ताब्यातील रोख रक्कम व टॅब ठेवलेली काळ्या रंगाची बॅग जबरदस्तीने ओढून हिसकावली आणि त्वरित घटनास्थळावरून पळून गेले. या घटनेमुळे फिर्यादीला मोठा आर्थिक फटका बसला आहे. या प्रकरणाची नोंद मोलगी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. Police head constable Narendra Naik यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 309(4) आणि 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police sub inspector Sagar Gadilohar यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. जिल्हा पोलीस दलाने या अज्ञात दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी तातडीने पथके तैनात केली असून तपास वेगाने सुरू आहे.